लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सासरच्या चाचाला कंटाळून दोन मुलींना विष पाजून त्यांचा गळा दाबल्यानंतर स्वतः आत्महत्या केलेल्या मातेविरुद्ध पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवला आहे. मृत अश्विनी स्वप्नील निकुंभ असे संशयित आईचे नाव आहे. कायदेशीर प्रक्रिया म्हणून पोलिसांनी हा गुन्हा नोंदवलेला असून अश्विनीसह तिच्या मुलींच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या 3 संशयितांना अटक झालेली आहे. या प्रकरणी अश्विनी निकुंभचा पती, दीर आणि नणंद या तिघांची कसून चौकशी करण्यात येते. 4 दिवसापूर्वी अडगाव येथील कोणार्कनगरच्या हरिवर्धन इमारतीमध्ये अश्विनी निकुंभ हिने 8 वर्ष आराध्या आणि 2 वर्ष अगस्त्या या 2 लेकींसह आत्महत्या केली. तिने आराध्या आणि अगस्त्या यांना आंब्याच्या रसातून विष पाजून त्यानंतर त्यांचा गळा आवळून खून केला. मुलींचा खून केल्यानंतर तिने स्वतः इमारतीच्या 5व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. त्यापूर्वी तिने आणि आराध्यानं मोबाईलवर आत्महत्येसंदर्भातील व्हिडिओ शेअर केला. यासह अश्विनीनं सुसाईड नोट लिहिली. त्यामध्ये संशयित पती स्वप्नील, दीर तेजस उर्फ शंभू राजेश निकुंभ, नणंद चारुशिला उर्फ मयुरी किरण सोमवंशी यांच्या जाचाला कंटाळल्याचं नमूद केलेलं होतं. त्यानुसार अडगाव पोलिसांनी स्वप्नील, तेजस आणि चारुशिला या तिघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंदवला. या तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे. 2 मुलीच्या खून प्रकरणी अश्विनी विरुद्ध देखील खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. दरम्यान अश्विनीचा पती संशयित स्वप्नील नेमके काय काम करतो, पुण्यातच राहतो का, या संदर्भातील चौकशी पोलीस करतायत. त्याचा मोबाईलही जप्त करण्यात आलेला असून तांत्रिक विश्लेषणातून काय माहिती पुढे येते त्यानुसार तपास सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.